आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
डॉ.महेशकुमार कांबळे यांनी उतरवला आपल्या कार्यालयावरील एम.आय.एमचा बोर्ड, चर्चेला उधाण. आता डॉक्टर जाणार कोणत्या पक्षात? समस्त आंबेडकरी समाजाचे नेते व एम.आय.एमचे जिल्हाध्यक्ष आणि पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष डॉ.महेशकुमार कांबळे यांनी किल्ला भाग या ठिकाणी असलेल्या त्यांच्या कार्यालयावरील एम.आय.एम पक्षाचा बोर्ड उतरवला असून त्यामुळे मिरजकर नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आले आहे. डॉ.महेश कांबळे हे कोणता राजकीय निर्णय घेणार की दुसऱ्या पक्षात जाणार अशी चर्चा आता सुरू झाली आहे. आज सकाळी एम.आय.एम पक्षाच्या कार्यालयावर पाहिले असता एम.आय.एम पक्षाच्या नावाचा फलक उतरलेला, त्यामुळे डॉ.महेशकुमार कांबळे नवी राजकीय निर्णय घेतात की काय, जनतेमध्ये चर्चा सुरू झाली आहे.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.